हॅलो आई, हॅप्पी नागपंचमी. कशी आहे म्हटलं? हो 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 नागपंचमीच्या तुले बी हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुझ्या सासूले बी आणि तुझ्या पुऱ्या परिवाराले. मा सासूले शुभेच्छा द्यायला तर मा सासूला फोन करायला लागेल तुले. माझी सासू नाही आहे इथं. माय बाई व, कुठे गेली होती सासू? ते निर्मला आत्या नव्हती का, ते आली होती आमच्या घरी. तर निर्मला आत्या घेऊन गेली मा सासूले. चाल म्हणे मा घरी म्हणे, राय म्हणे चार आठ दिवस, आणि मीच त्या घरी थांबतो म्हणे, तू नाही थांबत म्हणे कधी. तर मग चालली गेली. अय माय बाई व, कशी काय गेली होते? ते तर जात नसते ना माय. तुझ्या सासूले घरच कसं सोडा वाटलं? तुझी सासू तर कधीच जात नाही घर सोडून, कशी काय गेली माय या बारीनं? गेली माहिती ते जीवावर गोटा ठेवून गेली ते. निघतच तर नव्हती माय घरातून, निघतच नव्हती. अं, त्या आत्यानं जबरदस्ती घेऊन गेली म्हणून गेली बाई ते, नाही तर चालली नव्हती माझी सासू. चल माय बाई, मग आता चार आठ दिवस आराम तुम्हाला. हो घरातले कामं तर असतातच, जेवढे करायचे आहे तेवढं करूच राहिलो आम्ही. पण एवढं आहे की मागं कुचकुच कुचकुच नाही आहे आता माझ्या सासूची. आता आपल्या मनानं काम करा, मनानं बनवा, मनानं खा, असं आहे. बाई घरी सरायची तब्येत पाणी तर ठीक आहे ना? होय, सरायची तब्येत पाणी ठीक आहे. मी काय म्हणून राहिली, आपल्या बाईचं ध्यान देत जा बरं, चुटकीचं. छोटी आहे माहिती सध्या, तिचं ध्यान देत जाय. हो आई, ध्यान देतो ना. हा ना, आम्ही तिघी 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 पाहतो तिले. हो माय बाई, ध्यान देत जाय. तू या चांगल्या आहे वा, तुझ्या देराण्याला चांगल्या आहे बिचाऱ्या. आता येशील ना तू घरी तर घेऊन येशील ना आता देराण्याले बी? रक्षाबंधनले येऊ राहिली ना तू? रक्षाबंधनले पाहतो ना आई, अं, पाहीन मी, येणं झालं तर येईन. काही गॅरंटी नाही आहे माई याची, कारण की आता कविताची बी पहिलं रक्षाबंधन आहे ना, ते जाईन नाही का तिच्या भावाला राखी बांधायला. तर मग माई सासू म्हणेन सरेच्या सरे चालले का बाप्पा रक्षाबंधनले, घरातले कामं कमी करू का? मग अं, माई सासू जाऊन येईन. आणि जर माझ्या सासूनं काही म्हटलंही नाही तर मग सविता आहे ना, सविताच्या अंगावर एकटीच्या अंगावर पुरे कामं पडतील घरातले. अं, म्हणून पाहीन मी, येईन तर येईन, नाही तर नाही. बरं बाई, जर तू येशील तर त्याच्याला पाठवून देईन तुला घ्यायला, नाही तर मग त्याला राखी बांधून पाठवून देशील घरी. होय. अं, का हो, आपल्या त्याच्यासाठी अं, एक गोष्ट करायची होती त्यासोबत. अं, काय म्हणायचं आहे सांग ना. मी काय म्हणत होती, अं, हे मोहिनी नाही का, मोहिनी त्या घरी आहे ते, तर ते कशी होईन ना आपल्या तेजासाठी? मस्त पोरगी आहे, पाहिली मी ना, सुंदर आहे दिसाले. अं, जमून गोष्ट आपल्या मग तेजासाठी मस्त आहे ते. कोण आहे मोहिनी? हो तेच, मला भल्ली आवडली माहिती पोरगी, मस्त आहे नाजूकशी. आता काय सांगू बाईले. अं, नाही आई, अं, ते म्हणते की लग्न नाही करत म्हणते, एक दोन वर्ष लग्न नाही करत म्हणते. तर पाहू ना त्याच्यासाठी दुसरी पोरगी पाहू ना, आहेत ना लय पोरी, पाहू एखादी दुसरी. नाही कसं मी ना म्हटलं होऊन जाते, ओळखीची बी आहे तुयाला आणि चांगली पोरगी आहे, मला आवडली, दिसायला सुंदर आहे, म्हणून मी ना म्हटलं. आता काय सांगू आईले मोहिनीच्या बाऱ्यात की तिला दुसऱ्यासोबत प्रेम आहे म्हणून ते दुसऱ्यासंग लग्न करणार आहे. अं, जाऊ दे. नाही नाही, ते एक दोन वर्ष मोहिनी लग्न नाही करत म्हणते. अं, आहे ना लय पोरी, मी पाहतो ना. आता माझी सासूलाही सांगतो ना मी, अं, निर्मला आत्याला सांगा लागेल, निर्मला आत्याच्या गावात लय पोरी आहे म्हणे. निर्मला आत्या सांगत होती, अं, प्रेम भाऊजी नाही का, त्याला सांगत होती म्हणे आमच्या गावामध्ये एक पोरगी आहे म्हणे, मस्त पोरगी आहे म्हणे. अं, तर पाहिले नाहीत होती प्रेम भाऊजीले. आता काय माहिती ते पाहायला जातात का नाही, तर जर त्याचं ते हुकलं तर मग पाहू ना मग आपल्या त्याच्यासाठी ते पोरगी मस्त पोरगी आहे म्हणे. अन् प्रेम भाऊजी मला नाही वाटत त्या पोरीसंग लग्न करतील म्हणून, तर मग आपल्या त्याच्यासाठी पाहून घेऊ. हो का, आहे का हो पोरगी? हो आहे. आता माझी सासू तिथंच गेलेली आहे निर्मला आत्याच्या इथं. मी माझ्या सासूला फोन करून अं, विचारून घेईन, तुम्ही पाहून घ्या म्हणे पोरगी कशी आहे तर. हो का हो माय, जमोच बाई ना, जमोच आता पाहतो ना.
बाई, मी काय म्हणून राहिलो, मार्केटातून काही लागेल का तुले? मी चाललो मार्केटात, मी काही आणू का सामान? अं, पूजापाठीचं काही सामान पाहिजे का?
अरे मामाजी, तुम्ही मार्केटात चालले का?
हो हो.
आई, त्यासंग मी थोड्या वेळानं बोलतो. अं, मामाजी मार्केटात चालले म्हणते, मला पूजेचं सामान सांगायचं आहे. ठेव फोन. हो हो बाई, तू हे कामं करून घेतो घरचे, मग करशील फोन. हो आई. आणून घ्या ना मामाजी, लाया ना, फुटाणे आणा, अन नारळ आणा आणि फुलं घेऊन या.
बस एवढं सामान लागेल ना? काही अजून लागेल का?
नाही नाही, मग बाकीचं सामान आहे घरी, अगरबत्ती, कापूर गिपूर हे सर्व आहे. तुम्ही लाया, फुटाणे आणि नारळ घेऊन या. मी काय म्हणतो, थोडंसं लवकर घेऊन येसान. विनोदजी मंदिरात जातो म्हणे, नाग मंदिरात जातो म्हणे, तर मग त्याला पूजेला लागेल ना सामान, तर घेऊन येसान लवकर.
हो हो, मी लवकर घेऊन येतो. हं, बरं, येतो मग मी.
मामाजी, मी काय म्हणतो, थैला गिला नाही घेऊन जात का काही?
हो, आहे ना थैला बाहेर ठेवलेला आहे. मी चाललोच होतो मार्केटात नाही, तर मग मला आठवण आलं की काही पूजेचं सामान लागते का घरी, तर मी अं, थोडंसं दूर गेलो आणि मग वापस आलो.
अं, बरं बरं मामाजी. नमस्कार मित्रांनो, कसे आहे? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. आम्ही मजेत आहे. अरे शांता काकू, तुम्ही बोला ना, काय म्हणता? का नो, तुझी सासू आलीच नाही का अजून? नाही नाही काकू, माझी सासू आलीच नाही बा. अरे माय बाई, नागपंचमीला बी नाही आली का लगे? बरीच रमली वया बारी ना, कधी येते तर? काय जुनं बा, कधी येते तर. हो का? अं, बरं, मी काय म्हणून राहिली होती? हां बोला ना काकू, काय म्हणून राहिली त्या? मी म्हणून राहिली होती की मला फुलं पाहिजे होते बाई, त्या बगीच्यात नाही आहेत ना फुलं, दे ना थोडेसे फुलं असतील तर. माय बाई काकू, फुलं नाही आहे हो माघारी, आणि बगीच्यातही काही फुलं नाही आहे म्हटलं झाडाईले. मीनच अं, माय सासरे गेले ना आता बाजारात, तर त्याला फुलं सांगितले पूजेसाठी. माय बाई, तो घरी फुलं नाही का वा? मग आता व आता कसं वा? माघारी तर कोणी आहे नाही बाजारातले झाले की त्याला सांगितले असते की घेऊन ये बा फुलं म्हणून. फुलंच नाही आहे हो, सर आहे. मी काल गेली म्हटलं मार्केटात, सर्व घेऊन आली, पूजेचं सामान गिमान सर्व घेऊन आली, फुलंच नाही घेऊन आली पाहिना, आणि आता फुलंच नाही भेटू राहिले. काकू, मी काय म्हणतो, माझ्या सासरे बावले उद्या ना अं, बाजारातून त्यानं फुलं आणले की देतो ना तुम्हाला थोडेसे फुलं पूजेपुरते. नाही वा, राहू दे ना, मी अशी चालती विचारायला, म्हटलं आहे का बा फुलं, जाऊ दे ना, मी बी आणून घेतो ना विकत. लावतो मी फोन लावतो सूरजले आणि त्याला म्हणतो की फुलं घेऊन ये. नमस्कार मित्रांनो, कसे आहे? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. मी पण ठीक आहे. तुम्ही सर्वांना शांताबाईकडून नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करणं विसरू नका बरं. नमस्कार मित्रांनो, माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण फॅमिलीकडून तुम्हाला नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. सुप्रिया, येतो मग मी, घरी बी कामं पडलेले आहे, पूजेले पण उशीर उरायला. चल मी जातो घरी. अं, सूरजलाच फोन करतो, फुलं मागवतो मी. बरं काकू. कविता काय करत आहे काय माहीत? आई माहिती मला म्हणत होती मी स्वयंपाक करतो म्हणे ताई, माय बी पोया गिया टाकीन, नाही तर ते तवा ठेवीन. तिला सांगा लागेन आज पोया नाही करा लागत, पुऱ्या करा लागते म्हणून, आणि भाती नाही मांडा लागत, सांगा लागेन माहिती तिला, नाही तर ते पोया बी बनवीन आणि भाती मांडून देईन, सांगतो माहिती तिला जाऊन. चल माय बे, उशीर झालेला आहे, स्वयंपाक करून घेतो पटपट. सविता ताईची तर काही तब्येत चांगली नाही आहे, सविता ताई तर काही येणार नाही स्वयंपाक करायला. चल मॅम, मी सटकून घेतो लवकर स्वयंपाक. अं, सुप्रिया ताई तर फोनवर बोलत वाटते त्याच्या आईसोबत. अं, सुप्रिया ताईला बोलू देतो फोनवर त्याच्या आईसोबत. अं, मी करून घेतो इकडे स्वयंपाकाची तयारी करून घेतो पुरी.
कविता, केला का स्वयंपाक तुला? नाही ताई, अजून केला तर नाही, आता सुरूच करतो म्हटलं. कणिक गिनिक चुरतो म्हटलं, करतो स्वयंपाक. नाही बाई, कणिक गिनिक चूर, पण मी तुला सांगत आहे पोया नको टाकू बरं आज. आज पोया नाही करावं लागत, भात पोया करा नाही लागत आज. बरंच झालं माय मी लवकर आली, नाही तर तुला तर पोया बी केल्या असतं वाटते. नाही नाही ताई, मला माहीत आहे ना आज पोया आणि भात करा नाही लागत म्हणून, आमच्या घरी बी नाही करत ना. हो तेच म्हटलं मग मी ना, पुऱ्या कर मग. हो ताई, पुऱ्या करतो ना. अरे दीपकजी, तुम्ही तुम्ही कसे काय आले बाप्पा किचनमध्ये?
किती वेळची जेवाची वाट पाहू राहिलो, म्हटलं आता येईन मग येईन, जेवायला आणलंच नाही तुला, तर म्हणून मी पाहिले आलो, झाला का स्वयंपाक नाही तर.
नाही, आज आमचा स्वयंपाकच नाही झाला. आज सविता ताईची तब्येत खराब आहे ना, तर आज सुप्रिया ताईला आणि मलाच पुरे कामं करावं लागले, तर स्वयंपाकाला उशीर झाला. तर तुम्ही जा ना तुमच्या रूममध्ये, बातच स्वयंपाक करतो मी.
किती उशीर स्वयंपाक आले, मी किती वेळची वाट पाहू राहिलो जेवाची.
दीपकजी, तुम्हाला भूक लागली तर मॅगी बनवून देऊ का? खाऊन घ्या थोडीशी, मग जेवण करून घेसान.
नाही नाही राहू दे, काही मॅगी नाही खात मी आता. श- स्वयंपाक करतोच म्हणतो ना तू, तर मग आता स्वयंपाक झाल्यावर जेवणच करेन, मॅगी नाही खात, भूक मोडून जाते मग.
बरं जा तुम्ही तुमच्या रूममध्ये, बातच करतो मी स्वयंपाक. पुऱ्या बनवायच्या आहे, वडे भजे खीर बातच बनवतो मी, जा तुम्ही, आणतो मी.
काय पुऱ्या? अं, नाही नाही नाही, पुरी नाही खात मी, मला पोळीच पाहिजे. माझ्या खाल्ल्या नाही जात ते पुरी, मला आवडत नाही पुरी. वहिनी तुम्हाला तर माहिती आहे ना मी पुरी खात नाही म्हणून.
पण दीपक, आज पोळ्या नाही बनत ना, आजच्या दिवस खाऊन घ्या पुरी. आज गॅसवर तवा नाही ठेवू ना म्हणून आज पुऱ्याच बनवतात सर्वजणं, पोळ्या काही चालत नाही खायले, तर राहू द्या ना तुम्ही, आजच्या दिवस खाऊन घ्या पुरी, मग उद्यापासून पोळ्याच खाणार आहे.
नाही ना वहिनी, ते तेलकट खाल्लं ना माझी जीव मयमय करते, मी खाऊच नाही शकत ते पुरी.
बाप्पा आता काय करावं मग, आता तुम्ही म्हणता पुरी नाही खात आणि आज पोळी बनवायला चालत नाही, तर मग कसं?
मग अं, मला वरण भात देऊन द्या, वरण भात खाऊन घे तुम्ही.
आज भाती बनवायला नाही चालत ना. वहिनी ठीक आहे ना, मी पोळी बनवतो ना, तवा नाही ठेवू ना गॅसवर, मी कढईतनी पोळ्या बनवतो, मस्त पोळ्या बनवतो. आमच्या घरी जो बी पुरी नाही खात ना त्यासाठी पोळ्या बनवतात ना, तर कढई ठेवतात आणि कढईवर मध्ये पोळ्या बनवतात, कढईमध्ये बरोबर बनवतो मी पोळ्या. जा तुम्ही दीपकजी तुमच्या रूममध्ये, मी बनवतो पोळ्या बनवतो, कढईमध्ये बनवतो पोळ्या, मस्त पोळ्या बनतात कढईतनी, बनवतो मी.
बरं बाप्पा, लवकर बनव पण जे बी बनवशील ते, मला भूक लागलेली आहे जोऱ्यानं.
हो हो बनवतो मी, लवकरच बनवतो. काऊन ताई, दीपकजी पुरी खात नसते का? नाही नाही, दीपक पुरी नसते खात, पोळ्याच खाते. मग हर नागपंचमीला मग कसं मग कसं खातात? नाही बाई, तुले नाही माहीत, आत्या असते ना तर आत्याच्या धाकानं खाऊन घेते, आत्या कला करते नाही तर पोळ्या कायले बनवायच्या, तवा नाही ठेवू असं तसं बोलते ना, तर मग ते बोलायच्या धाकानं खाऊन घेतो ते पुऱ्या. आता आत्या नाही आहे ना घरी, तर आता ते बी नाटकं करत आहेत. <laughs> अशी गोष्ट आहे का? हो अशीच गोष्ट आहे. जाऊ दे ना, तू म्हणून राहिली ना पोळ्या बनवतो म्हणून कढईमध्ये बनवतो, बनव ना कढईमध्ये पोळ्या बनव मग. मग विनोदजीसाठी मी पोळ्याच बनवशील, तेही पुरी खाले मागं पुढं करतात, पोळ्याच बनवते बनवशील त्याच्यासाठी बी मग. हो ताई, आण दे, मी कणिक लगडून देतो आणि भाजीचं कापकूप करून देतो, पुऱ्या लाटतो मी आणि तू तळ.
सुनबाई, अं, आणलं मी ना पूजेचं सामान, लाया फुटाणे नारळ फुलं सर्व आणलं.
मामाजी, सर्व सामान आणलं का पूजेचं?
हो बाई, सर्व आणलं.
मामाजी, मी काय म्हणून राहिली होती, शांता काकू आली होती आपल्या इथं फुलाईले, पण तेव्हा फुलंच नव्हते आपल्या घरी, आपल्या बगीच्यातही फुलं नव्हते, तर मी म्हटलं नाही आहे, तर त्याला नेऊन देता का थोडेसे फुलं?
हो ना, नेऊन देतो ना. ठीक आहे ना, तुम्हाला जेवढे फुलं लागतात तेवढे फुलं घेऊन घ्या आणि थोडेसे फुलं मग मी शांतावहिनीला देऊन येतो.
ठीक आहे मामाजी. द्या मामाजी थैली, पाहू द्या काय काय आणलं तर.
हो हो बाई, अं, थैली घे, पाहिजे याच्यात काय काय आहे सामान, तर काही अजून लागलं तुम्हाला सांग, मी आणून देतो.
हो मामाजी. लाया, फुटाणे, फुलं, नारळ, हां सर्वच आणलं मामाजी तुम्ही ना, सर्वच सामान आणलं. मी काय म्हणतो, हे सामान आहे ना आपल्या देवाची रूम आहे ना तिथं ठेवून द्या आणि याच्यातले थोडेसे फुलं घेऊन तुमच्याच हातानं शांता काकून देऊन द्या. आणि घ्या मामाजी, हे देवाच्या रूममध्ये ठेवून द्या थैली.
अं, बाई मी काय म्हणतो, तू या हाताने देऊन दे ना फुलं, किती द्यायचे किती नाही मला काय माहिती आहे.
देऊन द्या ना मामाजी. हां जेवढं तुम्हाला वाटेल तेवढं देऊन द्या. थोडेसे आपल्याला ठेवा, थोडेसे त्याला द्या. तेही देवालाच चढवतील, आपणही देवालाच चढू. देऊन द्या जेवढं वाटले तुम्हाला तेवढं देऊन द्या.
बरं ठीक आहे, द्या मग मला.
कसं मीनच दिले असते काढून, पण आता टाईम नाही आहे. आता दीपक भाऊजी आताच येऊन गेले म्हणे, भूक लागली म्हणे, स्वयंपाक नाही झाला म्हणे अजून म्हणे, तर आज स्वयंपाकाला लय उशीर होऊन गेला, म्हणून म्हटलं आम्ही पटपट दोघी मिळून बातच स्वयंपाक करून घेतो. तुम्हालाही भूक लागली असेल ना मामाजी?
नाही बाई, मला भूक नाही लागली, माझा टाईम नाही झाला अजून जेवायचा. तुम्हाला तर माहिती आहे मी उशिराने जेवतो म्हणून. नाही नाही, तुम्ही करा ना आरामात स्वयंपाक करा, दीपक दीपकले सगळे जेवायला द्या, मग मी जेवीन.
मामाजी मी काय म्हणाली, तुम्ही पुरी खासान का पोळी खासान?
अं, आज तर पोळ्या बनवायला चालत नाही ना?
हो, आज तवा ठेवू नाही आहे गॅसवर, तर मग कढईमध्ये पोळ्या बनवतो म्हणते ना आपली कविता, कढईमध्ये बी मस्त पोळ्या बनतात म्हणते, तर पोळ्या पोळ्या बनवतो म्हणते, तर तुम्ही पोळी खासान का पुरी खासान म्हटलं?
आपल्याला काही चालते, पुरी चालते आणि पोळी चालते. अं, पोळी बनली तर चांगलंच आहे मग.
बरं ठीक आहे, तुमच्यासाठी बी बनवायची ना मग पोळीच?
काय आहे त्याच्यात नाही, पोळ्या तर रोजच खातो आपण. अं, आजच्या दिवस पुरी खाऊन घेईन मी, पुरी बनवसान माझ्यासाठी.
ठीक आहे मामाजी.
मग मी शांत वहिनीला देऊन येतो फुलं.
हो मामाजी देऊन या. का हो ताई, तुम्ही सविता ताईला पाहिलं का? मी आताच आली बा सविता ताईच्या रूममधून, तर सविता ताईला तर खूपच ताप आला, पोटी दुखत आहे म्हणे, खूपच ताप आलेला आहे पण ताईले. काय बाई, सकाळी तर गोळी दिली होती ना तिला आपण ना? हो दिली होती, पण ते डोकं दुखाची गोळी दिली होती, डोकं दुखत आहे म्हणे, तर आता तर ताप आला ताईले. माय आता तर विनोदजी बी नाही आहे घरी, जीवनजी बी नाही आहे, आता दीपकच भाऊजी आहे. दीपक भाऊजीला म्हणा लागेल की सविताला घेऊन जाय म्हणून दवाखान्यात नाही, पण त्यालाही भूक लागेल आहे. मी काय म्हणतो, पटापट स्वयंपाक करून घेऊ आपण आणि दीपक भाऊजीला जेवायला देऊन देऊ आणि म्हणू की सविताला घेऊन दवाखान्यात जा म्हणून. हो ताई. ते सविता बी ऐकत नाही ना आपलं. कालच मला म्हणे रात्री, म्हणे ताई थोडं कणकण वाटत आहे म्हणे. मग मी ना म्हटलं माय तुला थोडंसं तब्येत काही तुझी चांगली नाही वाटू राहिली, तर आता विनोद भाऊजी बी घरी आहे, तर चालली जाय म्हटलं ताईला घेऊन दवाखान्यात. नाही तिनं ऐकलं नाही, माया काही गेली नाही. आणि पाय आता आज झाली ना जास्त तब्येत खराब, कालच गेली असती तर बातच आराम आला असता. हो ताई, काल रात्रीच ताईनं दवाखान्यात जायला पाहिजे होतं नाही? मग नाही तर काय व, ते ऐकतच नाही बाई ना, आपलीच लावत राहते. जाऊ दे आता, झालं ते झालं, आता ताईला लवकर दवाखान्यात पाठवून देऊ आपण. चला बरं पटपट स्वयंपाक करून घेऊ, मग घेऊन जातील दीपकजी सविता ताईला दवाखान्यामध्ये. हो माय बाई, गोष्टी नाही करू, चल बरं स्वयंपाक करून घेऊ लवकर आता. हो ताई.